दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मागील वर्षी खरीप हंगामामध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीपोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 250 कोटीहून अधिक रुपयांचा दिलासा आता मिळणार आहे. पुढील 15 दिवसांच्या आत ही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या व्यतिरिक्त पीक विमा तसंच इतर अनुदानाच्या सुमारे 1000 कोटी रुपयांचा आपला सातत्यपूर्ण लढा सुरू असून लवकरच त्यालाही यश मिळेल, असा विश्वास आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व्यक्त केला. गेल्या वर्षी खरीप हंगामामध्ये जिल्ह्यातील 7,19,167 शेतकऱ्यांनी 5,79,816.21 हेक्टर क्षेत्रासाठी विमा संरक्षित केला होता. त्यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगानं अंदाजे 5,30,000 शेतकऱ्यांना 250 कोटीहून अधिक पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. तसंच काढणी पश्चामध्ये आलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं 79,000 शेतकऱ्यांना अंदाजे 80 कोटी रुपये मिळणार आहेत. जे शेतकरी दोन्हीकडे पात्र आहेत त्यांना दोहोपैकी अधिकचा एक लाभ मिळणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं केंद्र आणि राज्य सरकारनं मागील वर्षी 596 कोटी रुपयांचा विमा हप्ता भरला. त्या बदल्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 250 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळाली आणि उर्वरित 346 कोटी रुपये विमा कंपनीचा फायदा झाल्याचा जावई शोध अज्ञानी लोकप्रतिनिधींनी लावलाय. वस्तुतः मागील 2 वर्षापासून राज्यात विम्याचा बीड पॅटर्न लागू करण्यात आलाय. 100, 80, 110 असं त्याचं स्वरूप आहे. कोणत्याही विमा कंपनीच्या फायद्याची रक्कम 20 टक्क्यापेक्षा अधिक असत नाही. उर्वरित रक्कम सरकारच्या तिजोरीत जमा केली जाते. उदाहरण घ्यायचं झाल्यास जर 100 कोटी रुपये विमा हप्ता असेल तर नुकसान भरपाईपोटी 50 रुपये शेतकऱ्यांना देण्यात आले असतील तर उर्वरित 50 रुपयामधील 30 रुपये सरकारच्या तिजोरीत जमा होतात आणि केवळ 20 रुपये कंपनीला दिले जातात. मात्र हेच नुकसान 110% असेल तर कंपनीनं स्वतःच्या खिशातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणं बंधनकारक आहे. 110 टक्क्यांपैकी अधिक नुकसान असेल तर सरकारकडून कंपनीला वरील रक्कम दिली जाते. मात्र केवळ आरोप प्रत्यारोप, वायफळ बडबड आणि जनतेची दिशाभूल करण्यात पटाईत असलेल्या अज्ञानी लोकप्रतिनिधींनी पुढच्या वेळी किमान अभ्यास करून व्यक्त व्हावं, असंही आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.